शेतकरी बांधवांनो आणि पशुपालक मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे राबवली जाणारी शेळीपालन योजना जाहीर झालेली आहे. या योजनेविषयीची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ महिला, शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, पशुपालक अशा सर्वांसाठी अत्यंत माहितीपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण जी सविस्तर माहिती शेळीपालन योजनेविषयीची जाणून घेणार आहोत, तर हा व्हिडिओ आपणा सर्वांना नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक करायला देखील आपण विसरू नका. शेतकऱ्यांसाठी किंवा पशुपालक बांधवांसाठी शासनातर्फे नेहमी वेगवेगळ्या योजना, अनुदान जाहीर होत असतं. त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे एक योजना आता जाहीर झालेली आहे. ही योजना अतिशय नावीन्यपूर्ण अशी योजना असून ही योजना राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय असे दोन्ही स्तरावर राबवली जात आहे. या योजनेचं स्वरूप 10 शेळ्या आणि 1 बोकड अशा पद्धतीचा या स्वरूप असणार आहे. तर मित्रांनो, या शेळीपालन योजनेसाठी जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्यासाठीची मुदत 3 मे 2025 पासून सुरू झालेली आहे आणि 2 जून 2025 ला ही मुदत संपणार आहे. त्यामुळे ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी याच कालावधीमध्ये आपला अर्ज करावा. अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्याला करायचा आहे. त्याविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देणारच आहोत. मित्रांनो, या योजनेमध्ये सर्वसामान्य गटासाठी जे लोक सर्वसामान्य आहे गटामधून येतात त्यांच्यासाठी 50% अनुदान आहे आणि अनुसूचित जाती जमातींसाठी या योजनेमध्ये 75% अनुदान सरकार देणार आहे. तर मित्रांनो, या योजनेविषयीची प्राथमिक माहिती आता आपण समजून घेतलेली आहे. आपण या योजनेसाठी पात्र होण्यासाठी निकष काय आहेत आणि कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे हे देखील आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. प्रथम आपण या योजनेसाठी निकष कोणते शासनातर्फे ठरवण्यात आलेले आहेत हे आपण समजून घ्या. मित्रांनो, या योजनेद्वारे शासनाला जे लोक दारिद्र्य रेषेखालील शेतकरी असतील, अत्यल्प भूधारक शेतकरी असतील किंवा अल्प भूधारक शेतकरी असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील आणि महिला बचत गटातील ज्या महिला सदस्य असतील हे लाभार्थी म्हणून यांची निवड केली जाणार आहे या योजनेद्वारे. मित्रांनो, या योजनेसाठीचा अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. mahabms हे जे ॲप आहे पशुसंवर्धन विभागाचं किंवा राज्य शासनाचं, हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यातूनही तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. ही योजना राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय असे दोन्ही प्रकारे राबवली जाते. तुम्हाला कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. किंवा मग तुम्हाला जर तुमच्या ॲपमधून अर्ज करणं शक्य नसेल तर तुमच्या नजीकच्या ई सुविधा केंद्रामध्ये देखील तुम्ही जाऊ शकता. तिथे जाऊन तुम्ही सांगू शकता आम्हाला अशा योजनेसाठी अर्ज करायचा आहे, तिथून देखील तुम्हाला अर्ज तुमचा भरता येईल. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्याची मुदत 2 मे 2025 ते 2 जून 2025 पर्यंतच आहे. त्यामुळे आपल्याला अर्ज करायचा असेल तर या कालावधीतच करा आणि 2 जून नंतर शासनातर्फे 2 जुलैपर्यंत या अर्जांची पडताळणी केली जाईल आणि त्यानंतरच अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. पण मित्रांनो, अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर या यादीमध्ये जर तुमचा समावेश असेल, या योजनेसाठी जर तुम्ही पात्र झालात तर तुम्हाला काही कागदपत्रांची पूर्तता देखील करावी लागेल. त्यामुळे या योजनेसाठी लागणारी महत्त्वाची सर्व कागदपत्र कोणती आहेत हे आपण लक्षपूर्वक ऐका आणि समजून घ्या. ही कागदपत्र तुम्हाला का गरजेची आहेत. मुख्यत्वे आपलं फोटो ओळखपत्र, 7/12 उतारा, अट अ चा उतारा, अपत्य दाखला आणि आधार कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. त्याच्यामध्ये अपत्य दाखला जर आपल्याकडे नसेल तर आपण स्वयं घोषणापत्र देखील देऊ शकता. सोबतच आपल्याला रहिवासी दाखला लागणार आहे. बँक खाते, ज्या बँकेत आपलं खातं असेल त्या खाते बँकेचं पासबुक देखील आपल्याला आवश्यक आहे. राशन कार्ड आपल्याला लागणार आहे. राशन कार्ड यासाठी लागणार आहे मित्रांनो का कुटुंबातील एकच व्यक्ती, ज्या लोकांची त्या राशन कार्डमध्ये तुमच्या नावं असतील त्या व्यक्तींपैकी फक्त एक व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतो. ही बाब देखील आपण समजून घ्या. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे लागतं आपल्याला 7/12 उतारा. जर तुमचं नाव 7/12 उतारावर नसेल तर तुमच्या घरच्यांची किंवा तुमच्या कुटुंबाचं संमतीपत्र देखील तुम्ही त्यासाठी जोडू शकता. किंवा तुम्ही जर भाडे कराराने जमीन घेतली असेल चारा पिकवण्यासाठी किंवा शेळीपालन करण्यासाठी, तर तुम्ही त्या जमिनीचा भाडे कराराचा जो ॲग्रीमेंट असेल ते देखील आपण सबमिट करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, अनुसूचित जाती जमातीमधून जे लोक येतात तर त्यांना जातीचा दाखला देणं हे अनिवार्य आहे. दारिद्र्य रेषेखालील जे घटक असतील त्यांच्यासाठी दारिद्र्य रेषेचा दाखला हा देखील अत्यंत आवश्यक आहे. तो आपल्याला त्या कागदपत्रांना जोडून द्यायचा आहे. दिव्यांग असाल तर दिव्यांग दाखला देखील आपल्याला त्यासाठी जोडून द्यायचा आहे. महिला सदस्य असतील तर बचत गटाचं सदस्यत्व असलेलं त्यांना सर्टिफिकेट लागेल.
जन्मतारखेचा पुरावा, आपला शैक्षणिक पात्रतेचा पुरावा असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला या योजनेसाठी लागणार आहेत. त्यामुळे ही कागदपत्र तुमची तयार ठेवा आणि तुम्ही जेव्हा पात्र व्हाल त्यावेळेला हे पेपर तुम्हाला शासनाला सबमिट करावे लागतील. आणि यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, शेळीपालन योजना जर शासनामार्फत दिली जाते तर ह्या योजनेसाठी पात्र असणाऱ्या व्यक्तींकडे shelipalan prashikshan सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्यामुळे हे जर सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, त्याविषयी सविस्तर मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल. पशुपालक किंवा शेतकरी बांधव या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी उत्सुक असतील त्यांनी लवकरात लवकर आपला अर्ज दाखल करावा आणि शासनातर्फे राबवल्या जाणाऱ्या या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. मित्रांनो, सदर योजनेबाबतीत आपल्याला काही अडचणी असतील, काही समस्या असतील, अर्ज करण्यासंदर्भात असेल किंवा कागदपत्रांची पूर्तता कशा पद्धतीने करायची या संदर्भात आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण आमच्याशी संपर्क नक्की करू शकता. आमचा संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ अधिकाधिक पशुपालक आणि शेतकरी बांधवांना शेअर करा, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. आपण शेळीपालन किंवा पशुपालन या संदर्भातील माहितीपूर्ण व्हिडिओसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.